आज पालघर जिल्ह्यामध्ये हजारो आदिवासी गरिबांना घरकुलं आलेल्या आहेत शासनामार्फत. महसूल मंत्री बावनकुले साहेबांनी GR काढला होता, आदेश दिला होता की जे घरकुल आहेत त्या घरकुलांना थोडीफार मदत व्हावी त्यासाठी प्रत्येक घरकुलाला 5 ब्रास वाळू दिली जाईल. परंतु आज जे काय पालघर जिल्ह्यामध्ये हजारो ते हजारो घरकुलं लोकांना मंजूर झालेले आहेत, कितीतरी मोठ्या प्रमाणात लोकांना प्रथम हप्ता खात्यात जमा करण्यात आला आहे, दुसरा हप्ता जमा करण्यात आला आहे. काही शेतकऱ्यांचे, काही घरकुलांचे घरकुलं पूर्णसुद्धा झालेले आहेत, काही काहींचे अर्धवट राहिले गरिबी मुले. परंतु आमच्या माहितीस्तव पालघर जिल्ह्यातल्या एकाही घरकुलधारकाला 5 ब्रास वाळूप्रमाणे वाळू दिलेली नाही. आणि त्यासाठी ग्रामसेवकांनी गाव पातळीवर ग्रामसभेमध्ये किंवा गावापाड्यामध्ये प्रत्येक घरकुलांना जी काय माहिती द्यायला हवी होती की तुम्हाला घरकुलावर 5 ब्रास वाळू भेटणार आहे, ती माहितीसुद्धा दिलेली नाही. आणि त्यासाठी आम्ही वसई तालुक्यात, डहाणू तालुक्यामध्ये, संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये तहसीलदारांना आणि BDOंना, ग्रामपंचायतींना आणि कलेक्टरना पत्र दिलेलं आहे की ज्या काही घरकुलधारकांची घरकुलं पुरी झाल्यात त्या लोकांनी कर्ज काढून घरकुलं पूर्ण करण्यासाठी वाळू विकत आणलेली आहे. काही घरकुलांचे केवळ वाळूमुळे घरकुलं थांबलेले आहेत, त्या घरकुलधारकांना तात्काळ तुम्ही वाळू पुरवण्यात यावी. जर वाळू पुरवण्यात आली नाही तर येत्या 7 तारखेला आम्ही वसई तहसीलदार कार्यालयामध्ये आंदोलन करणार आहोत. आमच्या पक्षाची अशी भूमिका आहे की जी काय जनमन योजनेमधून आदिम जमातीला, कातकरी जमातीला जी काय घरकुलं आल्यात त्या लोकांची गरिबी असल्यामुळे घरकुलं अपूर्ण आहेत आणि शासनाने पहिला दुसरा हप्ता दिल्यामुळे त्या लोकांची घरकुलं ह्या पावसामध्ये पूर्ण झालेली नाहीत आणि त्यासाठी त्यांचा उघड्यावर संसार आलेला आहे. तर त्या जो उघड्यावर संसार आहे तो आम्ही उघड्यावर न ठेवता तहसीलदारांच्या हलगर्जीपणामुळे ज्या लोकांना वाळू मिळाली नाही त्यांच्या दालनामध्ये चुली पेटवून अशा प्रकारचं एक अनोखं आंदोलन आम्ही 7 तारखेला वसईच्या तहसील कार्यालयात करणार आहोत. जर बाकीच्या तालुक्यामध्ये डहाणू तालुका असेल, पालघर तालुका असेल, जव्हार, मोखाडा, वाडा, विक्रमगड, तलासरी असेल, ह्या भागामध्ये जर प्रत्येक घरकुलधारकांना 5 ब्रासप्रमाणे वाळू मिळाली नाही तर येत्या काही दिवसात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात घुसून आणि त्या ठिकाणी चुली पेटवून आणि आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधण्याचं काम करणार आहोत.